संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित कला महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने रेड रिबन क्लब अंतर्गत एड्स जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेला प्रमुख मार्गदर्शन म्हणून सचिन वानखडे, समुपदेशक ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर हे उपस्थित होते. एड्स जनजागृती या विषयावर बहुमोल मार्गदर्शन त्यांनी केले. तसेच वाढोणा नगरीमध्ये एड्स जनजागृती रॅली काढण्यात आली. त्यानंतर महाविद्यालय परिसरात विद्यार्थ्यांना एड्स प्रतिबंधक शपथ देण्यात आली. या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राहुल तटे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी अमोल ठाकरे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी छाया ढाकुलकर, मुकुंद काळे, सुरेंद्र कदम, डॉक्टर राहुल गजभिये, प्राचार्य उमेश माटोडे उपस्थित होते. याप्रसंगी महाविद्यालयामध्ये रेड रिबन क्लबची स्थापना करण्यात आली. या कार्यक्रमात रायसेयो स्वयंसेवक तसेच विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल ठाकरे तर आभार उमेश माटोडे या विद्यार्थ्याने केले. Uttam Brahmanwade, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.